G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कळमनुरी तालुक्यात डोंगरकडा परिसरात अवैध गुटखा विक्री राजरोसपणे चालू असल्याने घरपोच गुटखा मिळत आहे. त्यामुळे सहज उपलब्ध होणारा गुटखा पानटपरीवर, किराणा दुकानावर मिळत आहे. त्याचाच फायदा घेऊन स्थानिक गुन्हे शाखेने चार ते पाच दिवसांपूर्वी डोंगरकडा येथील पानटपरी विक्रेत्यावर धाड टाकून थातुरमातुर कारवाई करून त्यांना सोडून दिले. त्यामुळे चोर सोडून संन्यासाला फाशी देण्याचे काम स्थानिक गुन्हे शाखेने केल्यामुळे व पानटपरीवर गुटखा पुरवणाऱ्या गुटखा किंग यांनी मालाची टंचाई दाखवून आणि गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईचे कारण सांगून गुटख्याच्या किमतीमध्ये वाढ करून किरकोळ विक्री करणाऱ्यांना चढ्या भावाने गुटखा विक्री केला जात आहे. त्यामुळे पानटपरीवर दहा रुपयात दोन पुड्यांऐवजी तेच पुड्या आज वीस रुपयात तीन पुड्या विक्री केल्या जात असल्याने गुटखा खाणाऱ्या शौकीनांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या आखाडा बाळापूर, वारंगा फाटा, डोंगरकडा परिसरात गुटखा विक्री करण्याचे मोठे रॅकेट असून आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेला दारू, मटका, जुगार यासह गुटखा विक्री करणाऱ्यांशी हातमिळवणी करून खुलेआम विक्री करण्याचे लायसन्स दिले की काय, हा मोठा प्रश्न नागरिकांना पडला आहे. काही दिवसांपूर्वी वारंगा फाटा येथील होलसेल गुटखा विक्री करणारा व त्याचे धागेद्वारे असणाऱ्या हिंगोली या दोघांवर गुन्हा दाखल करून सुद्धा आज अ, रोजी रात्री बेरात्री घरपोच गुटखा पुरवित असल्याचे नागरिकांत बोलले जात आहे. डोंगरकडा परिसरात स्थानिक गुन्हे शाखेने चोर सोडून संन्यासाला फाशी देण्याचे काम केल्यामुळे त्याची भरपाई म्हणून डोंगरकडा वारंगा परिसरात गुटखा विक्री करणाऱ्या किरकोळ विक्रेत्यांनी व गुटखा पुरविणाऱ्या होलसेल विक्रेत्यांनी साहेबांच्या हप्त्यात वाढ केल्याचे व गुन्ह्याचे कारण सांगून गुटखा विक्रीच्या किमतीत वाढ केली असल्याने नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा होताना दिसत आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.